2 वर्षापासून प्रलंबित असलेल्या कामाचे बिल अदा करावे यासाठी कार्यकारी अभियंता शहादा यांना ठेकेदारांचे निवेदन. येत्या 15 दिवसात बिले अदा न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सर्व ठेकेदारांमार्फत सार्वजनिक बांधकाम विभागाला देण्यात आला आहे. 2 वर्षापासून प्रलंबित बिल व प्रगतीत असलेल्या कामाच्या बिलासाठी निधी उपलब्ध करावे, ठेकेदारांचे कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन. सविस्तर वृत्त असे की, सार्वजनिक बांधकाम विभागातील ठेकेदारांचे पूर्ण झालेल्या कामाचे 2 वर्षापासून बिल थकीत पडले असून तसेच प्रगतीत असलेल्या कामाचे बिलासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी ठेकेदारांनी कार्यकारी अभियंता बांधकाम विभागाला निवेदन दिले आहे. तरी सदर निधी 15 दिवसात उपलब्ध न केल्यास आंदोलनाचा इशारा निवेदनात ठेकेदारांनी दिला आहे. यावेळी तालुक्यातील ठेकेदार उपस्थित होते. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारीसह राजू मंसुरी यांचा स्पेशल रिपोर्ट.
सर्व शहादा तालुक्यातील ठेकेदार इथं सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अभियंता साहेबांना निवेदन दिलेले आहे. मागील 2 ते 3 वर्षापासून आमचे बिलं कामं करून प्रलंबित आहेत. तरी आम्ही साहेबांना 15 ते 20 दिवसाची मुदत दिलेली आहे की आम्हाला प्रलंबित बिलांची पेमेंट मिळावे. न मिळाल्यास आम्ही 15 दिवसात कामं बंद करून उपोषणास बसू, हा इशारा दिलेला आहे. तरी शासनाने सकारात्मक भूमिका न घेतल्यास द्यावी ही
माननीय कार्यकारी अभियंता साहेब यांना आज 27/2/2025 रोजी सर्व ठेकेदार बंधू, अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, सर्व कॉन्ट्रॅक्टर युनियन असोसिएशन आज शहादा सार्वजनिक बांधकाम कार्यालय विभागात कार्यकारी अभियंत्यांना निवेदन सादर केले आहे. सदर कामांचे विविध रस्ते, पूल, गटर या कामांचे आमचे अंतिम देयक सर्व बाकी आहे. 2-3 वर्षापासून आम्ही वारंवार विनंती करूनसुद्धा आम्हाला बिल भेटत नाही आहे. तरी आज आमच्यावर उपासमार करण्याची वेळ आली आहे. आज आम्ही व्याजाने बँकेतून हप्ते भरून, पैसे कर्ज काढून काम पूर्ण केले आहे. तरी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की आम्हाला येत्या 15 दिवसामध्ये आमचे काही ठेकेदार बंधूंचे काही बिलं बाकी असतील तरी आम्हाला त्वरित बिलं मिळण्यास नम्र विनंती करत आहे. अगर आमच्या विनंतीचा मान न राखल्यास आम्ही सर्व उपोषणाला, आमरण उपोषण करण्यास आम्ही सर्व ठेकेदार बंधू तयार आहेत. तरी शासनाने आमचे जास्त कठोरपणा बघू नये, तरी आम्हाला आमच्या राहिलेले देयक मिळण्यास नम्र विनंती करत आहे.